हाय गाईज, मी ज्ञानेश्वर तांडेल, माझ्या मिस्टर तांडेल या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर गाईज, आज आपण जाणार आहोत असेच फिरायला, इकडेच बघूया जवळपास कुठे स्पॉट असेल तिकडे. <clears throat> तर आपली गाडीसुद्धा इकडे रेडी आहे, बघू शकता तुम्ही. इकडे हेल्मेटला आपण ग्रोबोचा सेटअप केलेला आहे. तर चला गाईज, जाऊया आपण जवळ स्पॉट, जवळ इकडे आसपास कुठे स्पॉट असेल तिकडे जाऊन आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. आणि आपला गावातला ब्रिज बघा झालेला आहे इकडे तयार. तर गाईज चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघ. तर गाईज, आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत तिकडे छोटे छोटे.
गाइस आप सब्सक्राइब.
क्या नाम है आपका?
मेरा नाम जाहिद है.
आपका?
यासिर. अयान. फैज.
तर गाईज यांचा तुम्हाला भी चॅनल आहे गाईज, यांचा पण चॅनल आहे.
हाँ.
तर यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. क्या नाम है चॅनल का?
M D Yasir.
M D Yasir करून यांचा यूट्यूबला चॅनल आहे गाईज, तर जाऊन तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. ओके.
हा आहे आमच्याकडचा टोल नाका. ह्याला पाच रुपये टोल ते नाव आहे ह्या टोलला. हा ब्रिजचं काम कधी संपेल काय माहिती. हा वरईचा ब्रिज आणखी काम सुरूच आहे, पूर्ण कधी होईल काय माहिती.
तर गाईज आज आपण आहोत सारसीमध्ये, आपल्या मित्राच्या घरी होतो आणि आता आपण जाणार आहोत धामणी डॅमला. तर आपले मित्र गेलेत पुढे आणि आपल्यासोबत आहेत आपले मित्र नंदेश भोये. हाय कर. तर आपले मित्र गेलेत पुढे, तर चला आपण पण जाऊ. डिस्प्लेला टच कर ना, डिस्प्लेला टच कर, डिस्प्लेला. हां टच कर फक्त बस. आपला मित्र भेटलेला इकडे अक्षय खांदोडे.
हा आहे डॅम इकडे आणि आपला मित्र अक्षय खानिवडे. घर केल्याचा चालू ठेव. गाईज, पोचलेत आम्ही धामणी डॅमला. बघू शकता नजारा एकदम मस्त आहे. तर सध्या मी धामणी डॅमच्या ब्रिजवर आहे आणि हे धरण आणि समोरच दिसतोय तो धामणी डॅम. आता बघूया वरती धामणी डॅमवरती आपल्याला एंट्री आहे की नाही. तर चला बघूया जाऊन. हो, नंतर काढू ना. तर गाईज, आम्हाला वरती काय एंट्री भेटली नाही डॅमवर जायला. तर मित्रांनी असा प्लॅन केला का आता आपण जेवण वगैरे स्वयंपाक इकडेच बनवूया. तर आपले मित्र बघा लाकडे वगैरे घेऊन चाललेत स्वयंपाक बनवायला. बाकीचे मित्र गाडी घेऊन आले तिकडे. तर चला गाईज, जाऊया स्वयंपाक बनवूया. हा आहे वरती जाण्याचा रस्ता आणि आपण जाणार आहोत तिकडनं. तिकडे जाऊन बघूया एक चांगलंचं लोकेशन आणि तिकडे करूया आपलं जेवण वगैरे. आणि इकडे आहे आपलं महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित सूर्या जल विद्युत केंद्र धामणी, बघू शकता तुम्ही. तर चला आपण या रोडने जाऊया आता, बघूया पुढे चांगलंसं लोकेशन आणि तिकडेच आपलं स्वयंपाक वगैरे बनवूया. तर गाईज, आलं पण थोडं धामणी डॅमच्या एकदम जवळजवळच. बघू शकता हा धामणी डॅमचा तटबंद आहे पूर्ण आणि त्याच्या खालीच आपण आहो. आणि इकडनं दाखवतो तुम्हाला नजारा. हा आहे नजारा पूर्ण, बघू शकता ही तटबंदी डॅमची आणि तिकडे त्या दिसते तो पाटाचं पाणी वगैरे सुटते तिकडनं. आणि हा छोटे छोटे ओव्हरफ्लो ओव्हरफ्लोच आहेत हे सर्व.
आपण जागा वगैरे तिकडेच शोधलेली आहे जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी, तर तिकडेच जाऊया आपण आता. आपला मित्र गेलेला तिकडे एकदम खालती, बघू शकता तुम्ही ते बघा, यायला लागला आता तिकडनं चढायला लागलाय. आला इकडनं. आता जाऊया आपण, आलेलो इकडनं, आता इकडनं उतरणार असं आणि जाणार तिकडेच खाली, जिकडे हा स्पॉट दिसतोय ना तिकडेच जाऊन आपण स्वयंपाक बनवणार आहे. तर चला काही जाऊया तिकडेच, स्वयंपाक वगैरे बनवूया. आपण तिकडे होतो आता आणि आता आलो इकडे आणि बघू शकता इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
पाणी रख रहा है.
हे घरचे तांदूळ आणलेत आपल्या ह्या मित्राने आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. अक्षय खांजोडे खास आपल्यासाठी स्वयंपाक बनवत आहे. आणि आणखी आपले एक काका गेले चिकन आणायला, ते पण चिकन घेऊन आले का त्यांना पण भेट करून देतो तुमची. तर गाईज काका पण आपले आले चिकन घेऊन, बघू शकता इकडे लागले धुवायला. चिकन वगैरे धुवून झालं का आपण घेणार आता भाजी करण्यासाठी. भात तर आपण ऑलरेडी चढवलेला आहे चुलीवरती, बघू शकता. चिकन आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, थोड्या तेलात आपण घेऊ भाजी बनवायला. तर गाईज फायनल आपला जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता आम्ही घेतो जेवायला, बघू शकता तुम्ही इकडे. इथे भाजी आहे, इथे भात आहे, इकडे स्वयंपाकची घेण्याचं काम चालू आहे. बाकीची पब्लिक इकडे आपली जेवायला बसलेली आहे. अक्षय खांजोडे आणि आमचे धामणीचे दोन मित्र.
पटाव रे.
तर चला गाईज आम्ही पण जेवतो, या तुम्ही पण जेवायला. तर गाईज आपला जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. आता आम्ही निघतो आमच्या घराकडे आणि आमचा गणू वगैरे चालला इकडे गाडीवरती.
गणू आमचा मारतो.
तर चला गाईज आपण जाऊया आता घरी, बघूया पुढे काय काय बघतोय.
तर गाईज आपण पोचलो आपल्या गाडीजवळ आणि इकडे आपले थांबलेत मित्र, बाकीचे मित्र यायचे त्यांची वाट बघत. तर आपण होतो तिकडे समोर जेवण करायसाठी आणि आता आलो तिकडे. हा बघा इकडचा व्ह्यूज. तर गाईज आपले दुसरे मित्र पण आले तिकडनं. तर चला हे पण मित्र आले, तर आपण निघूया. गाईज रायडर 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 आलेला आहे आपल्याकडं. सर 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 ना तर गाईज फायनली पोचलोत आपण आपल्या मित्राच्या घरी. इकडे आपल्या मित्राचं घर आहे आणि आपल्या गाड्या इकडे. तर मित्राकडनं आता घरी आपण ठेवलेलं मित्राच्या हेल्मेट, ते हेल्मेट घेऊन आता निघूया आपल्या घरी. तर गाईज आता आपण निघतोय आपल्या घराकडे. तर व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. व्हिडिओ आवड आवडला असेल तर
लाईक करा.
आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.